अगं बोल ना तेजू, हा काय एवढी रुसून बसली? बोल ना, काय झालं तुला एवढे गाल फुगून बसायला? फोन करते आणि बोलत नाही.
काय बोलायचं हं? काय बोलायचं काय? तुझ्याकडे वेळ तरी आहे का बायकोसोबत बोलायला? बोलणं तेजी बोलणं तेजी करून राहिला मोठा. हं? किती वेळचे फोटो पाठवले मी, बापरे, वडसावित्रीचे अजून नाही पाहिले तू.
अरे अच्छा, म्हणजे माझी बायको याच्यासाठी रुसून बसली. अगं मला वेळ नव्हता, मी मी अगं मी मी कामात होतो तेजस्विनी, समजून घे जरा.
अच्छा, मी समजून घ्यायचं का? मी समजून घ्यायचं का नेहमी? हं? तर तुम्हाला एवढं काम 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 पाहिजे होतं तर लग्न तर कशासाठी केलं? माझं म्हणणं आहे, नुसतं कामच करत बसायचं असतं, मग लग्न कशाला केलं? हं? थोडासा पण वेळ नाही बायकोसाठी. सर्वजण म्हणून राहिले ना की तेजस्विनीचं आणि किशोरचं लग्न झालं, पण थोडंसं पण त्यांचं तुम्ही रोमॅन्टिक सीन दाखवून नाही राहिले. आता काय रोमॅन्टिक सीन दाखवणार आहे? नवरा हजर नाही आहे इथे तर.
अगं थांब जरा माझी राणी, तुला लवकरच नेणार आहे मी अकोल्याला. थांब, करून राहिलो मी व्यवस्था रूमची, हं? करून राहिलो, लवकरच नेणार तुला. आता आता यावेळेस आलो म्हणजे मी तुला घेऊनच जाईल, बस फक्त खुश.
काय बोलून राहिले तुम्ही? खरं खरं तुम्ही येणार आहे मला अकोल्याला? न्या ना हो मला अकोल्याला प्लीज. माझं म्हणणं कसं आहे हे पहा, फक्त आठ दहा दिवस तरी पण मला राहू द्या ना तुमच्याकडे जवळ. नंतर मग मी पुन्हा येईल ना इथे. इथे येईल मी, असं थोडी ना मी की परमनंट जाणार आहे. इथे येईल मी, पण मला थोडंसं न्या तर खरं सोबत.
अं, ठीक आहे ना, मी बघतो ना काय करायचं ते. Wow, nice look, nice look यार, खूप सुंदर दिसून राहिली होती तू वडसावित्रीच्या दिवशी. आणि काय मागितलं वडाला?
तुम्हाला कसं माहिती सुंदर दिसून राहिली होती? तुम्ही बघितले का फोटो?
हो ग, आता तुझ्यासोबत बोलता बोलता पाहिली, खूप छान दिसून राहिली होती.
अच्छा, पाहिले का? आता पाहिले. वडाला वडाला काय मागू? तुमच्यासाठी दीर्घ आयुष्य मागितलं.
बस एवढंच, अजून दुसरं काही नाही मागितलं?
अजून काय मागणार आहे? मला तर छान मस्त फोटोशूट करायचा होता. म्हटलं होतं, म्हटलं आपली पहिली वडसावित्री आहे तर आपल्या नवऱ्यासोबत आपण फोटोशूट करू, पण कशाचं काय.
नाराज नको होऊ तेजस्विनी, पुढच्या वर्षी. अगं वडसावित्री दरवर्षी येत असते ना.
हो, पण जो इंटरेस्ट पहिल्या वर्षी असतो दुसऱ्या वर्षी थोडी ना राहते.
आता काय करू तेजस्विनी, मला सुट्टी नाही मिळत तर. एक तर आपण तिकडे गावाला गेलो, त्याच्यामुळे मला सुट्ट्या काढाव्या लागल्या, परत इतक्या सुट्ट्या नाही भेटत मला, समजून घे राणी.
ठीक आहे ठीक आहे, ठेवा आता, ठेवा बापा ठेवा. मला बहुतेक कोणीतरी आवाज देऊन राहिलं असं वाटते. ठीक आहे, नंतर लावते मग मी शांततेत.
Okay okay, bye, take care, love you.
सीमा अं, सीमा अजून नाही आली ती पोराची आई, अजून नाही आली ती. तू कॉल कर ना तिला, कॉल कर तू. सीमा मला खूप भीती वाटून राहिली यार, कशाने काही झालं म्हणजे मला नाही का खूप असं म्हणजे असं वाटायला काहीतरी घटना घडणार आहे आपल्यासोबत आज. खूपच मला भीती वाटून राहिली. हे बघ, तू निगेटिव्ह विचार करू नको असे फालतूच्या. काही होत नाही आपल्यासोबत, काहीच नाही होत. माझं तर असं म्हणणं आहे, हे पहा, तुला आधी ती आली म्हणजे तुला आधी ती सोनं वगैरे तुझ्या हातात देणार आहे. माझं तर म्हणणं आहे राहू दे लग्न. किती लग्न लावते तू, किती लोकांचे अशी लग्न लावलेली आहेत तू आतापर्यंत, दहा पंधरा नवरे झाले तुला. हे बघ, असं करू आपण, ती तुला सोनं वगैरे देईल, सोनं साडी, तर मी तिच्याशी बोलण्यात तिला गुम करून टाकीन आणि तू इकडच्या दारानं निघून जे, निघून ये तू दाराने इकडच्या निघून चालली जा. मग तुझ्या मागोमाग मी पण जाते आणि ती तिला सांगून देते की नवरी तयारी करून राहिली. तिला असं वाटेल नवरी तयारी करून राहिली, आपण दोघीकडे फरार होऊन जाऊ. समजलं ना? बापरे, एवढं मोठं प्लॅनिंग केलं का तू सीमा? मला जमलं पाहिजे हे सगळं. मला नाही जमणार. मागच्या वेळेस माहिती का कसं झालं होतं तर? त्या बुडग्यानं पाहिलं होतं आपल्याला, त्या बुडग्यानं पाहिलं होतं, त्या बुडग्यानं आपली पोलीस कंप्लेंट पण दिली होती. पण एवढं तरी बरं आपण फरार झालो आणि पोलिसांच्या हातात नाही सापडलो. पण आता आता कसं करू? अगं डॉली, सकाळ पण काळी आहे आणि मन पण काळा आहे तुझं, काहीच करत नाहीस तू. फरार होऊन जा, फरार होऊन जा. मी पाहते त्या तिला काय करायचं काय नाही तुझं. बावळट बाईला त्या ती आली म्हणजे तिच्या हातचे डबे घे आणि सांग तिला मी तयारी करायला चालली म्हणा, आणि तिकडून तिकडे चालली जा, फरार होऊन जा. समजलं ना? मी तुझ्या मागे मी पण फरार होते. बापरे बाप बाप बापरे बापरे आ, बापरे बाप. ठीक आहे ठीक आहे. आ <laughs> सुन बाई, घे बाई घे घे, हा हे सोनं घे आणि घालून घे, आणि साडी घे आणि घालून घे. चाल लवकर, लग्नाला उशीर होऊन राहिला. आ <laughs> भटजी बाई येऊन बसेल आहेत. येईन बाई घ्या. कोण इन बाई आणि कोण सून बाई? अजून झालं नाही म्हटलं आम्ही तुमची इन आणि सून, समजलं ना? आणा आणा, सोनं आणलं का? ज्वेलरी आणली का? आणा पटकन आणा, द्या द्या अं, द्या. अं, हो घालते ती घालते. हो <laughs> झालं नाही पण होताच ना आता. घे बाई पटकन घाल. हा मस्त नक्षत्रवाणी दिसून राहिली माई सून डॉली. <laughs> डॉली आता तुझं नाव बदलू बाई आपण. आ, दामिनी ठेवून देऊ, दामिनी मस्त वाटते दामिनी. डॉली माय कुत्री सारखंच वाटते बापा. काय काय बोलले तुम्ही मला? कुत्री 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 बोलले तुम्ही मला? नाही व, कशी व तू सुनील कोणी कुत्री मानते का? नाही व, असं म्हटलं म्या नाव वाटते कुत्रीसारखं म्हणून, वाईट नको वाटू देऊ. <laughs> दामिनी दामिनी ठेवलं माहिती नाव दामिनी. घे बाई घे बाई घे, लय मोठ्या याची इस्टेटची मालकी नाहीस तू. घे सोनं घे, अ, घाल, चांगली मस्त दिसली पाहिजे माझी सून झपक्याची. मस्त लग्न लावतो मग देतो रिसेप्शन पार्टी दोन दिवसानं. सगळं तुला असे बोटं घातली घालतील, काय सून आणली म्हणतील रेखाबाईनं करून. हम्म.
सगळे कसे मला नावं ठेवत, सगळे तोंड बंद. <laughs> कोणालाच सांगितलं नाही बाई, शेजारी नाही पाजारी नाही, कोणालाच नाही. तुम्ही नाही म्हटलं होतं की नाही सांगायचं, तर कोणालाच नाही सांगितलं. <laughs> डायरेक्ट सुनत दाखवीन ते झटकाच दिन चांगला. अं, इद्दी आमची शेजारी ती विद्याबाई लोयच बाप्पा तीन तीन सुना आल्या तिले, लोयच तोऱ्यात राहते, लोयच शानपणा दाखवते. थांबो म्हणा विद्ये, तुला कशी झटका देतो म्हणा मी आता मी सून दाखवून. <laughs> अन गे बाई गे बापा. येईन बाई, चला ना आपण हे तयारी करते आपण, चला ना बाहेर. त्याची तयारी कोण करून देईल मग? मी तिकडे येणार तर नाही, तुम्ही बसा मग मी हिला आणते. अरे हो लेकाचं, हो बरोबर आहे, अ, तेव्हा लक्षातच नव्हतं आलं. बरं बरं ठीक आहे, करा दोघी माहिती की शांत तयारी करा. येईन बाई साजऱ्या दिसून राहिल्या साडी. <laughs> अ, मी का? हो thank you thank you. हां द्या द्या डब्बा द्या सोन्याचा.
आली हं? देऊन आली देऊन आली पोरीला सोनं देऊन आली. तुला भारी घाई बापा, भारी घाई तुला सोनं द्यायची त्या पोरीले.
काय करता बा मग आपल्या पाशी ठेवून? हं, काय करता आता? तिले देणं आहे, आता येईन सकाळी ना. आता आता लग्न लागलं तिले दिवस नाही काय तिले, बरोबर आहे की नाही? तुम्ही सांगा बरं भटजी बा.
हो बाई, नवरी दे नवरीला सांगा लवकर तयारी कर म्हणा. मला बाई चार लग्न आहेत आज.
काय बापा भटजी बा, तुम्हाला कधी ज- सदैव पाहिलं तेव्हा घाईच असते बापा. बरं करून राहिली बापा, तयारी करून राहिली नवरी. मग कसं करता भटजी बा आता? मंदिरात लावता अंदर लगन का बाहेर लावता?
अंतर लावू ना बाई, देवाच्या साक्षीनं अंतर लावू अंदर.
बरं भटजी बा तुमच्या मनात. अं, आता येतेच ती तयारी करून येतेच.
आई तू आम्हाला कोणाला सांगू दिलं नाही आई, माझ्या दोस्ताला नाही मित्राला नाही, काय आई तू खरं.
राहू दे रे, काय सांगा लागते, राहू दे. लगन लागलं म्हणजे दिसतेस तर बायको सरेली. आणि हे पाय आता दोन तीन दिवसांना रिसेप्शन पार्टी देऊन ते धुमधडाक्यात पाहिजा म्हणा मग.
बरं बा ठीक आहे, जसं तुझ्या मनानं जाय ना, पाय ना तयारी करून राहिल्या काय करून राहिल्या पाय ना, जाय ना, लय टाईम झाला ना. हो बाई पाहून या, आवाज द्या बरं बाई, द्या आवाज द्या अंदर. मी तर लोक मांड मांडणा करतो सगळी लग्नाची, तुम्ही या, या अंदर या.
थांबा ना बा, काय घाई आहे आताच तर आली मी.
आता लय टाईम झाला, अर्धा घंट्याच्या वर होऊन गेला. जाय पाहून ये काय करू राहिली तिथं.
काय माया माणूस आहे हो, किती घाई आहे हो तुम्हाला. आली बाप्पा आली सुनीले घेऊन तुमच्या.
तुझ्या आईनं प्रती कोणाला सांगू दिलं नाही बापा. काय ते बापा तू नशीब तुझ्या आता काय खरं ना मा लय डेंजर बाई आई. हो लवकर लवकर करा म्हणा जरा, मला टाईम होऊन राहिला ना.
अहो आता माय अव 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 पो- पोरगी नाही आहे तिथं, पोरगी माय बी नाही आहे.
काय काय बोलू राहिली तू? काय बकवास करून राहिली? क- पोरगी कुठे गेली?
अहो मला काय माहीत, तयारी करतो म्हणे, सारं हुडकून काढलं म्या. नाहीये बाप्पा अंदर नाही आहे ती.
अरे काय बाई तुम्ही, नवरी कशी काय गायब झाली? लग्न लग्न लागते नवरी गायब झाली, हे हे कसं काय शक्य आहे? अ, काही फोन गिन लावा ना तिले.
अरे बाप्पा बामन बा लावले ना फोन, उचलून नाही राहिली, फोन बी उचलून नाही राहिली. आणि सारं सारं सोनं नाणं सगळं गायब आहे.
काय सोनू गायब आहे? असं ज्याचा भेव होता तेच झालं. झालं तुझ्या मनासारखं झालं. हा समजलं तुला कोण आहे ते आता? अव तुला लुबाडलं तिनं, लुटलं तुला, लुटलं लुटलं पोरीनं लुटलं, सोनानं लुटलं तुले. तुई तुई तुये शानपणा होता ना हा. याले सांगू नका, त्याले सांगू नका. पयाली ती सोनं घेऊन पयाली तिची माय ती आता नाही येत ते. आई तुला मी किती वेळा म्हटलं आई की ते तू विचारपूस कर, विचारपूस कर. झाला आता लागला चुना, लागला आपल्याला दोन तीन लाखाला चुना.
अहो नाही हो, मग मग असं कसं झालं बापा माझ्या पोराचं, असं कसं झालं बापा? नाही नाही, अहो, जाणं तुम्ही जाणं, पाहणं जाणं, सापडतील ना आधी जाणं.
बाई हाती सापडतात का हाती त्या? किती वेळ झाला बाई त्याला जाऊन. हं? बाई तुम्ही पोलीस कंप्लेंट द्या, त्याचा काही फोटो विटो असेल ना, फोन नंबर द्या. त्याचं कुठे राहतात का राहतात, काही सोया धारेल नव्हते का तुमचे? काही ओळ- ओळखीतली नव्हती का पोरगी ती? सोया धारेल नव्हती काय?
नाही ना बापा भटजी बुवा, काही सोऱ्या घरातली नव्हती ते पोरगी. अशीच अं, पाहिली ती माझ्या लग्नात त्या अं, हे काय मग ते झालं असं पक्क पक्क. मला वाटलं लोक संबंध मोडतात, नजरा लावतात, म्हणून मग कुणाला चांगलं बाबा, मला काय माहीत बापा असं होईन, आता कसं करू. आणि तिचा फोटो बी नाही मायापाशी. आता दोन तीन दिवसातच लग्न ठरलं नाही, फोटो नाही, तिचं घरही माहीत नाही मला.
काय तिचं घर माहिती नाही, तिच्या लग्न करायला चालल्या होत्या बाई? एवढं तर लहान लेकराला समजते. असं कसं का संबंध पक्का केला तुम्ही तुमच्या पोराचा? वा रे वा बाई, मानलं तुमच्या अक्कलने मानलं. ऐकत नाही ना, ऐकत नाही बा भटजी बुवा, काय सांगा तुम्हाला, ऐकत नाही. पुरा सुद्धा लावला तिनं आता आम्हाला. पहिले टकलाय माय, अजून टकलं करून टाकलं माय तिनं. आता काय करू, काय करू मी आता? कुठे पाहू त्या पोरीले? रिपोर्ट द्यायला बी जागा नाही आता.
लुटलं रे बापा माझ्या पोराले लुटलं, कसं कसं झालं बापा. पण तरी मी पोलीस कंप्लेंट देतो. अं, का रे बाबू, ते मोबाईलात फोटो काढला त्या त्या दिवशी तिचा अं, हाय का पाय ना.
आई मग एक फोटो काढला होता, पण पाहतो मी, पाहतो देऊन पाहतो मी. माय हाय का डिलीट झाला काय माहीत. पाहतो हाय काय फोटो हाय पाहतो.
पाय बरं बापा, ये ना काढला आता चोरून लपून योगेशनं फोटो तिचा, मग खल्ला केलता त्याले. पाय तू फोटो पाय, आपण पोलीस स्टेशनात जाऊन रिपोर्ट देऊ, चलवा द्यायचा. लुबाडलं माया पोराले.
कर तू या मनानं कर तू आता, मला काही सांगू नको. काही कर जाय, चाललो मी घरी, चाललो मी.
असं काऊन म्हणता व? चला ना आता, चला ना माझ्या संग पोलीस स्टेशनात.
पहिले ऐकलं का तुझ्या माया? पहिले ऐकलं काय? आता मला काही माहित नाही. जाय काही कर जाय.